Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आज मालवण तालुक्यातील सर्जेकोट येथे जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्याची पडझड आज झाली, त्याचा आम्हाला सर्वच एक नागरिक म्हणून, एक महाराष्ट्राचं दैवत म्हणून एक खेद व्यक्त करण्याची ही वेळ आहे आणि हा प्रकार खेदजनक झालेला आहे. खरं म्हणजे पंतप्रधान मोदी येत होते, त्याच्यामुळे बांधकाम विषयाचा कुठचाही दर्जा न चेक करता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात आला आणि लवकरात लवकर म्हणजे मोदींच्याच हस्ते त्याचं उद्घाटन व्हावं ह्याच्या हेतूने तो उभा करण्यात आला आणि त्याचं निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं. खरं म्हणजे वारंवार वृत्तपत्रातनं, सोशल मीडियातनं ह्या कामाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं, पण तरी पण बांधकाम विभाग असेल आणि पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असतील यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे आज ही वेळ हे अवस्था बघण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे. त्याच्यामुळे ह्याचा खेद व्यक्त करणं हे आमच्या सर्वांसाठी, सिंधुदुर्गवासियांसाठी खरं म्हणजे खेद व्यक्त करतो. आणि ह्या निकृष्ट काम झाल्याबद्दल आणि ही गोष्ट घडल्याबद्दल खरं म्हणजे पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी आम्ही मागणी करतो. नैतिक जबाबदारी स्वीकारून ही पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. खरं म्हणजे 350-400 वर्षापूर्वी उभा असलेला मालवण किल्ला आजही अवैधरित्या उभा आहे, पण 6 महिने पूर्वी केलेलं हे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. ह्याच्यावरूनच बांधकाम विभागाची अवस्था काय असेल पूर्ण विभागाची यावरनं दिसून येते. त्याच्यामुळे ह्याचा खेद व्यक्त करून नैतिक जबाबदारी स्वीकारून पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावे अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो.